तू आई कशाला बोलून घेतली ती?
अव ती तुम्हाला काय म्हणते ते का?
परवा दिवशी येऊन गेली होती ना,
काय बोलले ते का?
पण ही माझ्या घरात आली ती कशाला?
अहो ही लोटवाडीला गेलती आमोशाला, आमोशाला गेलती, तुमच्याकडे नाही ती आली.
हा,
आ
आधी बोलवलं तर येत नव्हती, आता दोन दिवसाला येते ती.
अहो पण ती तुम्हाला काय म्हणले ती?
ही दिसलं ना मला टाक घालतोय ह्याला तर ना असं दुखतो वाटतोय. फोनवर लय झाल बोलतोय, माझ्या बहिणीला सांभाळत नाही, बघतो तुमच्याकडं दारू पेत फिरताय.
तुम्हाला
हा, आता तोंडाला टाका घातलं काय ह्याच्या?
झाला पुढे.
झालं का बोलून म्हणजे?
येईल तेव्हा तमाशा करताय, जेव्हा तेव्हा येईल तेव्हा ती तमाशा करताय. ती तुमच्याकडे आणते का? आणते का तुमच्याकडे?
मग कोणाच्या घरात बसले ती?
अहो ती आपण त्यांची बहीण आहे, त्याची यावं पण नका त्यांना.
आता इतके दिवस बहीण कुठे गेली आताच दिसते. अजिबात माझ्या घरात कोण दिसली नाही पाहिजे ते.
ए असला आवाज करून बोलायला किती पिया झालाय तुम्ही? तुम्हाला उभा येत आहे नीट?
ए
हा
भावड्या गप तसं बोलू नको.
नीट बोल नाही, इकडनं तिकडं करून ठेवीन.
काय नीट बोल कळत नाही, दारू पिऊन येताय नाही ती करताय.
भावड्या तू गप काय बोलू नको.
हा काय बोलायला लागला लागला टाळूवर बसायला तुम्ही. दाजी दाजी म्हणतो तुम्ही डायरेक्ट डोक्यावर बसताय का तुम्ही?
टाळूवर अजून बसलो नाही.
हा कशाची
तुला मस्ती आली काय लय? तुझ्या घरी दाखवायला ते तसलं शानपण, इथं
ग बसा गे.
तसलं काय गरज आहे तसलं म्हणजे?
बोलायला नाही.
ए भावड्या गप तू काय बोलू नको.
हा दिली बाई नीट सांभाळायला का नाही?
काय बोलायला नाही म्हणजे? ए घेऊन जा तू, माझी मी आणीन दुसरे, कुठली बी आणीन.
काय खाचाल परत घेऊन गेल्यावर? कुठली वय गेलं निमा आता आपलं कसला आता दुसरी यायची.
आ, कुठली दुसरी यायची आहे?
हा हाय वय आपला दुसरी आणायला नपाचं
ग बसा घ्यावं. ए गप भावड्या, बाळा गप तू.
अरे अजून दोन आणीन, तू तसलं सांगू नको
कुठला आणताय तुम्ही दोन?
ओ तू तर
मला. ए तू सर बाजूला,
मोठं बोलायचं बंद करा.
गप
कशाला असली बेकार माणसं माझ्या घरात बोलवले तू?
हा
ग बसा घे.
हा उगा बोलायला बोलायला तुम्ही
पाय पाहुणं पण तुम्हाला कसं करा.
कुठली असली पै पाहुणे आणली?
काय लागला का बोलायला तुम्ही?
ग बसा गे, ग बसा,
हा
बिनाकलीच कांदा ती.
उगा दाजी दाजी म्हणतोय म्हणलं डोक्यावरून लागला
ग बसा.
दाजी दाजी
बसायला तुम्ही.
ए
छटाक भर नाही मला लागला काय सांगायला?
हा
गप की भावड्या, काय उलट बोलू नको.
काय म्हणतो बोलणं कळतंय का? उभा राहिली ती ना.
ग बस, काय म्हणू नको.
हा उगा
गप
उभा राहू दे नाही मी झोपू दे,
माणूस काय हे असतं वय?
गप तू काय असं बोलू नको. गप
टपक्यात सगळा करीन.
स्वतःचा परपंच करायला सोडून काचाच्या बाटलीचा माणूस परपंच करायला लागला ना काय बोलावं असल्या माणसाला?
अरे ती माझी बायकोच आहे.
बायको जाय तर घ्या तुम्ही जाऊन तिकडे बस, जाऊ जाऊ त्या बायको
हा,
गप रे ए बरं गप तू.
बशी.
तू आलता कशासाठी सांग बरं नको.
हा हाय सोन्यासारखं एकर दिले तर रान पिकवावं, जरशा आहे त्या कामावर प्रगती करून दाखवायचं.
अरे उद्या फोकाट देऊन टाकेन, पट्ट्या जाय.
हा
तुझं काय आहे का?
त्यातच जायचं मग तर पाण्यात आपली
का तुझ्या बापेनं दिलाय इथे येऊन विचारतोय?
बाण दिली की आमची एवढी मोठी बहीण दिली की
घेऊन जा तुझी मग बिन कामाची.
घेऊन जा घेऊन जाय तेव्हा दिली असती हो.
ग बसा घ्यावं, ग बसा घे. तुम्हाला काय ते बोला.
ते दोन पोरांचा विचार केला आम्ही ते
ए गप पोरा तू.
ती पोर माझी आहे ती, त्यांचा विचार करू नको,
तेच म्हणलं
पण ती
तुझ्या बहिणीचा विचार करून घेऊन जा.
आम्ही त्याचा विचार केलाय.
पण ती तुम्हाला काय बोलला होता का? गपची बसला होता का नाही येऊन शिना? तुम्ही वापरी तुम्ही येऊन कशाला येताय?
ए तू कशाला बोलवते? हा,
तुम्हाला काय म्हणला होता का ती?
माझ्या घरात ती दिसलीच नाही पाहिजे ती.
पण तुम्हाला काय ती बोलला का काय? तुम्ही चालू केला का ना पहिल्यांदा
पहिलं घरातनं बाहेर निघाय सांगतो.
घरातनं बाहेर निघायचं काय? अहो तुम्हाला तर पटतंय का?
तुझा कोण माणूस माझ्या घरात नको आहे. तुला जायचं असलं जा, चल ये घरातनं बाहेर, चल
ए तुमचं काय म्हणणं काय तेवढं सांगा. तुमचं तुमचं म्हणणं काय? गप असतो म्हणून लागला का करा तुम्ही? हा
गप रे बाळ्या, बाळ्या गप.
ये घरातनं बाहेर.
काय माझ्या घरात तुमचं काम नाही.
ग बसावा.
सर का तू तू सर का काय करणार तुम्ही?
हा सर बाहेर तू
काय करणार तुम्ही?
गप्प आहे.
हा
बे ए बावड्या,
काय करणार म्हणजे तडाख्यात चांगला करीन.
लय कशानं?
मेवण्याच्या अंगावर तू काय
ए तू सर बाजूला
हा
मोठा आहे का तुझ्यापेक्षा? कळतं का तुला?
चल निघ बाहेर.
काय कळतंय मी नाही, दारू प्यायचं कळतंय तेवढं कसं कळतंय
का बसा घे.
हा
तेवढं दारूच, दुसरं काय कळतंय नाही.
अरे मोठा आहे का मेवना? मोठा आहे पण तुला कळतं का कुणाला बोलतोय तू?
अगं मोठा अशी दारू सुद्धा दिसत पाय धुवून पाणी पितो. हा दारू पिऊन नाही ते कुणा नाही ते नाटकच असली.
मग ते पिऊ दे, काय करायचं ते करू दे, तुला काय करायचंय?
हा स्वतः परपंच करायला सोडून काचाच्या बाटलीचा माणूस परपंच करायला लागला, मग माणसाला काय चांगला म्हणावं काय?
अरे मी का करू नाही कोणाला करू द्या, तुमचं काय काम आहे इथं?
हा खाई सुखाची भाकर खाय सोडून दुखाची पोळी घ्यायला लागले माणूस अंगावर ओढून
अरे गप की तू काय असतं? काय बोलू म्हणलंय ना तुला मी? त्यांना काय म्हणू म्हणलंय ना?
लोकांची देव नाही सुखाची देव, तुम्ही विचारणार कोण आहे?
आवा गा बसा घे. गा बस.
आली ती बघायला.
फळं आले तर घेऊन जाई तुझ्या बहिणीला, इथं काय ठेवायची गरज आहे तुझी?
होय होय,
काय नव्हतं तसं बोलायचं त्यांना.
मग काय डोक्यावर बसू का त्यांना?
पण त्याने काय मला म्हणायचं म्हणून ते तुझं काय काम नव्हतं त्यांना काय बोलायचं.
पण मी आल्यावर गप्पच बसतो तू ना, तोंडाचा शब्द काढत आहे ना काय?
पण का तू कुणाला बोलतोय? पप्पानी एक बोलायला साहजिक असतं बावड्या, तुझ्यापेक्षा मोठा इथं कसं बोलावं आपण?
काय त्या म्हाताऱ्या माणसाला बोलावतं, म्हाताऱ्या माणसाला काय वयाच्या मानानं काय बोलायचं असतं त्यांना?
वयाच्या मानानं, वयाच्या मानानं तुम्ही गा बसा घ्याला.
तू बरं आता म्हातारा झाला, जाणता जोगता झाला, तू बोला यायला इथं. हा
दोन चार वेळा म्हातारं म्हणलं का अशी करते की म्हातारी तशीच म्हणलेला का तुमचं काय चाललंय नेमकं? जा तिथे आयुष्य
गा बस
काय चालू दिलाय?
सोडून, जा तिथे आयुष्य सोडून.
बहिणीचा पुळका येत असला तर घेऊन जा.
हा काय खाचाल घेऊन गेल्यावर?
हा तुझ्या बापाला पाहिली होती गुर, तुला पाहिजे बहीण घेऊन जा.
हा हम्म तेच म्हणलं काय खाचाल, काय खाचाल
चल मला गरज नाही कोणाची, माझी मी बघीन काय खाय
तेच
गा बसा,
जायते.
म्हणलं.
आवा गा बसा गे, गा बसा गे.
तसलं मोठं बोलूच नका
तू नको सांगू तसलं,
ए पोरा, ए गप
तुम्ही, मोठं बोलूच नका.
माझ्या घरात येऊन तसलं जाल जाल
की
हम्म हम्म
बोल नको तू.
तू, गप की. अरे तुझ्या पाया पडू का मी? तू आता जाशील पण मला परत बघायचं आहे.
चाल घेते पोरं पण सांगा चाल.
ए तू पण हा ते संग, तुला असली पाळण्यांना घरात कुणी घ्यायला सांगितलं होतं?
काय रे देवा, माझ्या डुकुरीला टेन्शन आहे ही. गपरा तू काय सुद्धा बोलू नको त्यांना. त्यांना कसं खेळायचं कसं नाचायचं.
माझी मी बघीन की माझं घर आहे, नाचायचं कसं आहे वाकड व्हायचं.
गप्पा घे
हा
हाबड पावड्या.
ए आबड बावड्या, एक सोडून तिघ तिघांना बोलवून घेतलं काय? मला मारा फिरायला जाय तुमचं हे आहे काय?
कोण मारायचं अहो तुम्हाला?
हा
कोण मारायचं सांगा बघ, कोण मार ते तुम्हाला काय बोलला होता का मला सांगा?
हात लावून अंगाला माग होतो.
ते
तू माझ्या घरात यांना बोलवून कशाला घेतलंय पहिलं सांग.
ते तुम्हाला काय बोलला होता का सांगा? आता त्यांची बहीण आहे म्हणलं त्यांनी यावं का नाही?
बहीण आहे तर तिकडं रस्त्याला जाऊन माझ्या येत नाही.
ते तुम्हाला काय बोलला होता का? बोलला होता का ती सांगा तुम्हाला काय एक शब्द तर बोलला होता का? आ तुम्ही आले आले चालू केलंय का नाही? केलंय का नाही?
माझ्या घरात आलीच कशाला ये?
मग असं येडण करून चालतंय का?
येडवणी नाही, तुझ्यातला एकही माणूस माझ्या घरात नको आहे. त्या हातान पीत लावून होती डबा फेक तिकडे, हो तिकडे.
माझा ऐका शांत, तसं का दस्ती करू नका व. काय टेन्शन व कशाचं पण घेता डोक्यात.
कशाचं बाई आली तीच कशाला सांग.
तोच बोलवून घेतला असेल.
आवत पण तुम्हाला काय बोलली ती का ती?
बोलले ते माझ्या घरात काय यायचं काम आहे त्यांचं?
मग कुणाच्या तर मी तिथं आहे दहा मिनिटं माझ्यापाशी येणार ती.
मग ती तुला जा त्यांच्या संग, तू इथं थांबायचं नाही माझ्या घरात.
बसा तुमच्या पाया पडू का वा?
तुम्ही पाया पडायला नाही, हात लावायला नाही, लांब होतो.
लांब हो म्हणू नका, तुमच्या पाया पडते चुकलं.
त्याला पहिला घरात उठवून बाहेर काढ.
बावड्या तू काय म्हणू नको, तुम्ही अवघं लेकरू आलंय तसं येड्याने तुम्ही पण बोलू नका.
कोणाचं लेकरू लेकरू आहे काय?
आ
याला आकलीचा भाग आहे का? कोणाला काय बोला कळतं का?
तुम्हाला काय बोलला ते येड्याने करताय म्हणूनच बोलला ना, तुमची काय तर माया दया असेल म्हणूनच बोलला ना.
हा, येड्यावरून म्हणजे काय माहित आहे?
उशी घालून त्याला
ए जाऊ द्या का त्यांना लोकांना परपंच करायचा ते विषय सोडून
अरे मी दुसरे चार घर चालवीन, तुम्हाला देतोय काय काय?
का तीच करा तुम्ही आज
हा,
ग बसा घ्यावं
तीच करायला आता इथनं पुढे बी तीच करायचं आता.
गप.
तुझ्या आख्या घराण्याला माझी दारू तेवढी दिसते. खडूळ पाणी एक म्हणतोय, एक हिरवं पाणी म्हणतोय, हे म्हणतोय काचा प्रपंच करायचा. ह्यांना काय माझ्यावर ठेवलंय काय देखरेखीला सालाव बिलाव?
कोण म्हणलं तुम्ही दारू पिताय?
हा,
कोण म्हणलं? आता तुम्ही दारू झालं मग आठ दहा दिवस झाला आहे का गेला का त्याचं?
आता तुझा भाव म्हणला तेव्हा तुझं कुठे काम गेलं काय?
वाड्या तसलं काय बोलू नको, ती दारू पोशी काय गेलं नाही तर
हा,
आवाज इथे यायला लागलाय तुला एवढं कळ नाही
वासन फीस कुठं वास आलाय रे?
इथं मला यायला लागलाय.
पण ते पिऊ दे माझा नवरा दारू प्यायचा, तुला काय करायचंय?
मग तुझा फोन करायला काय करायचं? तुझा नाव दारू रुपये तर तू तू बघून घे मग.
तुला केलता का मी फोन? मोठा आहे तुझ्यापेक्षा ते तसं बोलतोय.
हा इथनं पुढे परत फोन करायला नाही असं झालं तर झालं म्हणून तू तुझ्या मार्गाने तो बघायचं मग.
मोठ्या मेहुण्याला मोठ्या मेहुण्याला असं बोलते ती.
तुम्ही असली नाटकं बाहेर करा दोघं बी, माझ्या घरात नाटकं असली करू नका.
हा
आवा मी त्याला बोलते गे, लेकरू इथं दारात आले तर त्याला मी बोलते या.
काय बोलते
तुम्हाला काय बोलली का मी आता? का बसा ना.
ते तुमचा नाटकाचा तमाशा बाहेर चालू करा तिकडं. बोलवून घ्यायची तू इथं तमाशा असला दाखवायची नाही.
आज तर काय नुसतं ही झाले झालं ग बाई,
हा, उठलंय सुटलं दोन दिवसाला तुझा भाव येतोय, बाप येतोय, नेमकं तुम्ही लावले काय?
इतकं येड्यावणी असतंय. तुम्हाला काय त्यांनी खाया मागितलंय?
हा, मग ह्यांचे काय गरज आहे माझं उचकटून बघायची?
खाया मागितलंय काय? उचकाटून मग रिकामं सोडू द्या तुम्हाला.
रिकाम सोडू द्या म्हणजे तू बी त्यातच मिसळली काय?
आ मी साई मग गबस मगाशी म्हणते ना गबसा गबसा, त्याला दाबतीया गबस म्हणती, त्याला दाबतीया.
ग बसा, तुझं ऐकायची काय गरज आहे ग बसा म्हणजे? तुम्ही दोघं बी घरातनं बाहेर वा पहिले, निघा घरातनं बाहेर. तुमच्या अजिबात घरात मला काय गरज नाही.
काय म्हणते ते नाही तसं काम झालं, ते आधीच फाटलंय त्यात अजून जास्तच फाटाय फाडायचं.
बघू आपण मी सांग
काय गरज आहे तुझी तशी बोलायची रा?
बघू का सांग
माझी मी हाय बघीन काय करायचं ती करीन. बाप हाय ना अजून, बाप बघेल की तुला काय करायचं आहे.
ताळ्यावर आणून सोडतो बाई.
एकदा बाप एकीकडे सोडते, भाव एकीकडे सोडते, काय तुझं चाललंय नेमकं? तुम्हाला पाहिजे तर काय काय?
असं जरा आयला वरचा बारकी दोन लेकरायची कुठं काय बोलावं काय करावं.
आधी न्यायचं म्हणलं तुझा बाप गुरं फिरून न्यायचं म्हणलं होता, आता काय देत नाही तुम्हाला.
हा आम्हीच म्हणतोय जाऊ दे विषय सोडून या दोन लेकराकडे
आहे असं अंगावल्या कपड्यावर घरातनं बाहेर काढणार आहे.
तुम्हाला मी ग बसा म्हणले ना,
बघन तर परपंच म्हणतोय आम्ही.
का बसा मग कशालाही बोलावलं इथं?
हा
ती तुम्हाला काय बोलत नाही ते मी म्हणले ना, तुम्ही आले आले चालू केलं का नाही सांगा मला.
ये माणूस मला मी पहिले सांगितलं माझ्या दारात दिसला नाही पाहिजे.
पण तुम्ही आले आले चालू केलंय का नाही?
कशा पाय आला ही?
तुम्ही आले आले चालू केलं का नाही?
मलाही दारात नाही दिसला पाहिजे.
ती निघून जाईल, पण तुम्ही आले आले चालू केलं का नाही सांगा.
आल्याला चालू मग ह्याच काय इथं काम आहे?
तुम्ही शान होणार आहे का नाही मला एक सांगा.
काय शान व्हायचं आहे? त्या दिवशी म्हणतो येतो आम्ही दोघं तिघं बघतो तुमच्याकडं.
मी आहे की मी आहे का नाही?
हा काय आहे तू? तूच फोन करून सांगते त्यांना तेव्हा ती बोलते ती, आणि तू सांगते काय असलं नेवाळ पण करून मी आहे.
हा कधी कधी सांगितलं?
हा मग त्यांना घरात काय होतंय कसं माहिती होतंय?
कधी? येड्याने कसं करताय?
ए माग सर तू
काय असं करताय हो तुम्ही?
का असं करताय? म्हणजे तुम्ही मजा लावली काय सगळ्या घराने माझी?
सुरुवात कुणी केली मला सांगा.
सुरुवात हे न केली. सकाळीच फोन करून म्हणला तुम्ही माझ्या बहिणी मजा करताय बघतो तुमच्याकडे, म्हणून तर ते आलाय. तुला आल्या आल्या कळलं नाही कशा पाय आलाय त्याला विचाराव बिचाराव
ते आल्यापासून गप बसलो होतं, काय सुद्धा बोललं नाही.
कशा पाय ग बसलं होतं?
गप बसलो होतं, ते काय सुद्धा बोललं नाही.
आती येताना दोघं चौघ घेऊन येतो म्हणला होता. कुठं आहे ती दोघं चौघ?
तुम्ही आलतच कसं वाहनताय? कधी म्हणला ती?
आणतो म्हणजे ती सकाळीच म्हणलाय
कधी म्हणला? भाडं तू म्हणला होता तसं. होय भाडे,
दोघं चौघ आणला काय माणूस आपल्या एकट्याला भारी हे लय.
बघतो तुमच्याकडे म्हणला होता. हा
दोघं चौघ आणायला.
अख्खं घर तुझं गुंगवीन एकलेला असलं बोल नको म्हणाव.
ओ बास करा बास करा, तसलं मोठं बोलूच नका.
हा
मग तुला पाण्यात आपल्या हातात जायचे.
अरे मथुरा जाऊ दे नाही तर मग काय जाय ती जाऊ दे.
हा
तुझ्या बापाची पेत नाही स्वतः हिमतीने पितोय.
तेच म्हणलं. होय परपंच करून जावा एवढं गुरमीनं बोलताय तसं.
स्वतः करायचे का?
हा तेच म्हणलं परपंच करून दावा असं.
स्वतः करायचे का? दुसऱ्याचं बसू नका असंही करत वाचत स्वतःचा दवा नीट होईल.
एवढं गुरमीनं बोलताय तसं परपंच करून दाखवा. हा तेच म्हणलं.
दुसऱ्या प्रपंचात लक्ष देऊन स्वतःला चालला पाण्यात वाहून.
हम्म.
तुम्हाला कळतंय काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तुम्हाला कळतंय?
तुझ्या भावाला कळतंय तू इथं तीनदा येतेस. आ
द्या सोडून.
तू बाहेर निघ आणि त्याला बाहेर काढ. पाठ करणं बाहेर निघा, घराला कुलूप लावणार आहे माझ्या मी.
नावावर आहे का तुमच्या घराला कुलूप लावायला चालला तुम्ही?
ते कोणाचं का असं ना, चल बाहेर निघ.
आहे का तुमच्या नावावर सांगा पहिलं.
ए.